शोधू कुठर, धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर, या मावळातून मावळून तू कधीच गेला माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार. शोधू कुठर, धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शासकीय जयंतीनुसार ऐरोली सेक्टर 10 या ठिकाणी युनायटेड स्पोर्ट असोसिएशनच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती उत्सवाचे आयोजन अध्यक्ष सुरेश राणा यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. या जयंती उत्सवानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन, शिवशाहीर वैभव घरत यांच्या पोवाड्याचा सांस्कृतिक कार्यक्रम, तसेच बालवीर यांची वेशभूषा आणि चिमुकल्यांचे खाद्यांचे स्टॉल आणि ढोल ताशा पथकांच्या सानिध्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पालखीची मिरवणूक असे विविध कार्यक्रम आयोजित केले गेले होते. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून शिवसेना उपनेते विजय चौगुले, माजी नगरसेवक ममित चौगुले, सुरेश भिलारे, उद्योजक के. आर. गोपी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन तसेच सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. या सोहळ्याप्रसंगी शिवशाहीर वैभव घरत यांच्या पोवाड्याचा कार्यक्रम जोरदार झाला. तसेच बासुरी वादक रायगड भूषण तेजस पाटील यांचे आपल्या बासुरीच्या आवाजाने महाराज हे आपल्या जवळ असल्याचा सर्वांनाच भास जागृत करून दिला. याविषयी अध्यक्ष सुरेश राणा यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
ये 3 साल से प्रोग्राम चालू है हमारा और हम अपनी संस्कृति, भारत की संस्कृति, महाराष्ट्र की संस्कृति को फिर से आगे ले जाने के इसमें ही हम लोग कार्यरत हैं और हमारा प्रयास यही रहता है कि हर तरीके से इसमें प्रोग्राम को किया जाए. हमारा संस्कृति, हमारी जो भी महाराष्ट्र की जो भी संस्कृति है, जो भी हमारा अभिमान है, उसको हम आगे जीवित रखें और आगे लेके जाएं. यही हमारा उद्देश्य है. यही संस्कृति को बचाने का हम लोग एक तरीके से काम कर रहे हैं. जरूर होने चाहिए, वो तो अपनी अस्मिता है, वो हमारी अस्मिता ही उसमें है. शिवाजी महाराज के जो जितने भी उद्देश्य थे, जो उनके कार्य थे, वो हमारी अस्मिता है, वो हमारा अभिमान है और इसके लिए हम हमेशा कार्यरत रहेंगे, उसको बचाएं.
तसेच सदस्य प्रकाश चव्हाण यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
युनायटेडची स्थापना अंदाजे 2009 साली झाली. त्यानंतर युनायटेडने बरेच सामाजिक आणि स्पोर्ट्स संस्था ही खरी खेळासाठी सुरू झाली, पण अनेक सामाजिक संस्थांची कामं त्यांनी केली, अनेक गरजूंना मदत केली. त्यावेळी एक विचार असा बळवला की आम्ही तर लहानपणी मराठी शाळेत शिकलो. मराठी शाळेत शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि आपल्या इतिहासाबद्दल पूर्णपणे सांगितलं जातं. पण या CBSE आणि ICSE शाळांमध्ये आपल्या मुलांना एवढं पूर्वीचा इतिहास कळत नाही. आणि आमचे जे शिवप्रेमी राणाजी सर आणि राम सर यांच्या विचारातून असं झालं की मुलांनाही आपला पूर्व इतिहास कळावा, शिवाजी महाराज कसे होते, संभाजी महाराज किती पराक्रमी होते, यासाठी हा उपक्रम सुरू केला 3 वर्षापूर्वी आणि आता तो इतका फोफावत गेलाय. हे पाहून सरकारने पण इथे भव्य शिवाजीचं स्मारक उभारायचं ठरवलेलं आहे. हीच या युनायटेड स्पोर्ट्सच्या कामाची पावती आहे असं मी म्हणतो. आणि आपल्या सगळ्या बालगोपाळांना शिवाजी महाराज काय आहेत आणि आपला इतिहास काय आहे आणि संभाजी महाराज कोण होते हे कळतंय. आणि ही छोटी छोटी मंडळी तुम्ही बघितली शिवाजी महाराजांच्या वेशात, मावळ्यांच्या वेशात, हेच आमचं यश आहे असं मी समजतो.
या कार्यक्रमाची सांगता ही ढोल ताशाच्या गजरात महाराजांच्या प्रतिमेची मिरवणूक काढून करण्यात आली.